नांदेड मनपाचे माजी महापौर साहेब आमचे सतीशरावजी पुंडलिकरावजी देशमुख साहेब तरोडेकर यांच्या वतीनं आज पहिल्या श्रावण सोमवारी महादेवाच्या निमित्ताने इथं त्यांच्याकडून अभिषेक झालेला आहे. सुंदर अभिषेक आणि सुंदर कार्य आज ज्ञानदान, अन्नदान, नामदान जेवढं होईल तेवढं त्यांनी आज सुंदर असा कार्यक्रम आज संपन्न होत आहे त्यांच्या वतीने. खरं सांगायचं झालं तर मी आता कीर्तनाच्या ठिकाणाहून आलो आहे. एखाद्या श्रीमंत बापानं एकुलत्या एक मुलीचं लग्न जेवढ्या ऐश्वर्यात करावं तेवढ्या ऐश्वर्यामधला पहिला श्रावण सोमवार आमचे सतीराजू देशमुख साहेबांनी केलेला आहे. म्हणून त्यांना कोटी भोलेनाथाचरणी प्रार्थना आहे, आमच्या देशमुख साहेबांच्या सर्व इच्छा तशा पूर्ण झालेल्याच आहेत, पण अजून त्यांना बढत बढत जावं असं त्यांच्या सर्व इच्छा त्यांनी पूर्ण कराव्या हीच भगवान शंकराचरणी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
शिवमंदिर चैतन्यनगर तरोडा येथे जे अन्नदान आणि महाप्रसाद आयोजित केलेला आहे त्याचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा. आणि तसेच पुढच्या सोमवारी म्हणजे दुसऱ्या श्रावण सोमवारी मरळक येथेही आपण विमलेश्वर मंदिर मरळक या ठिकाणीसुद्धा आपण कीर्तनाचा आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, त्याचाही आपल्या सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. आणि असंच कार्य आम्ही महादेवचरणी करत राहू अशी आपल्याला विनंती करतो.
रामकृष्ण हरी. आज श्रावण सोमवार अतिशय पवित्र दिवस आहे आणि अशा महान पर्वकाळावर पहिला श्रावण सोमवार, त्यानिमित्ताने आज नांदेड शहराचे माजी महापौर सतीशरावजी पुंडलिकरावजी देशमुख साहेब यांच्या वतीने विमलेश्वर महादेव मंदिर इथे आज कीर्तनाचं, ज्ञानदान, अन्नदान, नामदानाचं हे कार्य आज असा सोहळा त्यांच्या वतीने संपन्न होत आहे. या प्रसंगी आज मी या मंदिरामध्ये आहे. अतिशय प्रसन्नता या मंदिरामध्ये आल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर निर्माण झालेली आहे. आणि भव्य दिव्य मंदिर, मंदिर या शब्दाची व्याख्या आहे. मंदिर कशाला म्हणतात? खऱ्या अर्थानं मंदिर बरेच असतात, पण मंदिराची खरी व्याख्या आहे म म्हणजे मंगलता, दी म्हणजे दिव्यता, रम म्हणजे रम्यता. मंगलता, दिव्यता, रम्यता ज्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते त्याला मंदिर म्हणतात. आणि असं ह्या तिन्ही गोष्टी जिथं एकत्र आम्हाला आज पाहायला मिळाल्या, असं हे सुंदर मंदिर आहे, प्रसन्न वातावरण आहे आणि इथं पवित्रता आहेच, स्वच्छता एवढी सुंदर आहे, बसलेल्या माणसाला असं उठू वाटत नाही, एवढं सुंदर इथं कार्य आहे. या संस्थांचे अध्यक्ष सन्माननीय आमचे माधवरावजी पटणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं इथं कार्य चालू आहे. आणि पहिल्या श्रावण सोमवारी माझ्यासारख्या छोट्याशा कीर्तनकाराची इथं हजेरी लागली, संधी मला मिळाली, त्याबद्दल मी आयोजकाचं आणि संस्थांच्या अध्यक्षाचं खूप खूप आभार मानतो.